त्यांनी तिखट त्या भाजीत टाकली, चव दिली, पहिलीचा फरक आहे. लागते काय क्वालिटी, क्वालिटी शेवट मागणी नाही. काय आपण बाजार आणाय गेलो, दुकानदाराला जर विचारलं की बाबा आपल्याला चांगला कट आला पाहिजे आणि भाजी झणझणीत झाली पाहिजे किंवा मसाला झणझणीत झाला पाहिजे, तर काय करावं लागेल?
हां
दुकानदार म्हणते तर कांदा टाकू नका, लसूण टाकू नका, मिरच्या भाजू नका,
तसं करायचं नाही,
आणि कसा कट येतोय बघा, आणि बेडगी टाका अर्धा किलो.
चवच नाही त्याशिवाय. हां हां बेडगी टाकायची.
अहो आपण बेडगीचा वास देखील देत नाही.
समध्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो तुम्हा सगळ्याला माझ्याकडं पण लय लय शुभेच्छा आहे का नाही वर?
आता मी दिल्यावर देते काय तू?
हा
आव तसं काय नाही.
मी दिल्यावर देते काय तू?
तर मित्रांनो सकाळ सकाळ तयारी चालू केली बघा.
कोणचं पाळ ही घे.
ओंकार पंच पाळे की की ही अशी ठेवली इथं, म्हणजे आधी बांधावं लागतं ना.
नाही.
तर बघा असं लागलं तर ह्यांनी बांधाय आधी बांधलं ह्यांनी काय थोडंफार लागलं ते आता बांधायला. गाडीवर अशी ठेवली आहे कारण की खाली ही होतंय ना, बांधता येत नाही नीट म्हणून शिना होतंय का नाही आज?
चालू आहे राव, गडबड करू नका.
गडबड नाही हो करत, कसं बांधताय कसं नाही ती दाखवती मी, सांगती या.
सकाळी रात्री जरा सकाळच्या गुड्या उभ्या राहिले ते आपली उशीर झाली हो, शेणघाण काढण्यात ही वेळ गेला, दारादुरात आपल्या मागं आहे ती दररोजची काम आहे ती सणसूद आहे, पण काय म्हणते तसं वेळेला काय नाही आपलं.
होतंय गे हळूहळू का होईना होतंय ना. आ
अहो करायचंच आहे हळूहळू, होतंय ना होय, ढिल्लं पडायचं नाही.
कुठल्या कामाला
हा जीवनात संघर्ष असल्याशिवाय प्रगती होत नाही. अनेक अडचणी येते त्या त्या अडचणीला तोंड देऊनच समोर जावं लागतं, तेव्हा आपल्याला कुठंतरी यशाची पायरी एक एक चढावं लागते.
पण ते यशाची पायरी चढताना आधी काय येतंय वाटायला ते हे करावं लागतंय की.
मग अगोदर त्याकरता मी काय सांगितलंय, कारण अडचणी आल्याशिवाय यशाची पायरी येत नाही. दुःख पाहिजेलच माणसाला.
झालं की आता काय नसतं है ना. आणि ते तुम्ही तसली हे आणलं नाही का व?
काय
ते खोबरीची वाटी असती की
खोबऱ्याचा हार नाही आणला,
का व? दिवस उगवाय गावाकडे मित्रांनो, दिवस उगवायला गुढी उभा करते ती, पण आपल्या माग ही हाय दिसतंय तुम्हाला सगळी कामं संगच, त्यामुळे जरा झाला उशीर.
पाणी आणा की रे बापू.
किती खालूपर्यंत कशाला हे करताय?
चार झालं, असू दे की,
किती असत ते?
पाच असत्यात
पाच असते तर
तिथंच आता बघ, ही लावा हळद लावा खाली
नुसतं ह्याच्यावर टिपकं देऊ हळदीचं का पट वाढायचं.
द्या द्या. तुम्ही लय चापचं लागल्यासारखं करायला लागलाय. त्या काय तर केलं तर काय आता. आव लागू द्या, काय होतंय त्याला एवढं तेवढं.
करताना नीटच करायचं हो, एक तर आपल्या.
अरे एवढं का डोळं मोठं करून बघतोय.
बघतोय कसं करतो कुठं मारतो
आणि काय बघा ही काल सारून काढले हा. आणि ही पिली एक एवढा वैताग देते ती, सकाळ सकाळ सोडली ती या. सगळ्या सारवलेल्यात ना या गोट्यातनं फिरते ती या. सगळं अंगाने बघा ही सगळं झाडून काढलंय मित्रांनो आज. तिथं तुम्हाला जरा पाला दिसतोय पण रेडीला पाला टाकलाय मकचा खायला. आणि मी चित्राबाई गेले ती खाली रानात, ही चार राहिली ती न्यायची आहे ती. सगळं आज सकाळ धरणं सार सारवून तर काढलेलं होतं कालच, पण हे सगळं झाडून लुटून आता सण सुद्धा आहे म्हणल्यावर नीटनीटकं करावं लागतंय की सगळं. दादूचं काय आज होत नाही, जा की दुधाची गाडी जायला. किती वाजले ते आता? अजून कांगवाचा ना आरसाच हुडकतो या.
हा राहू दे का असं.
तर मित्रांनो बघा असं केलंय ह्यानी.
हे बघा, ही जम्पर पीस आहे आणि ही साडी आहे.
आता करा उभी
चला
हळूहळू.
हे पाणी सांडल.
पाणी हळदी कुंकाचं खाली ठेवू.
मित्रांनो, माझ्याकडे तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आ गो बया, फिरवा जरा गुढीवर, इकडे फिरवा विषय पदूर. हा अंग तशी.
काय करायचं, आपल्या दारात हाई झाड, त्यामुळे झाडा ठाप थटते, तर त्यामुळे अडचण येते.
बरोबर बांधलं, बरोबर.
पुढची किती बाहेर
आता ही असं बांधावं लागतंय बघा मित्रांनो आपल्याला. मग परत अजून इथं खाली पूजा करायची आहे का नाही व?
नारळ फोडाय.
नारळ ही फोडायचा. ए खुर्ची नीट बसली का बघा, नाही तर ग घसरल खुर्ची.
आम्ही मी हाय म्हणलं कशाला घसरते?
आ अरे नाही, पण काय सांगून बोलून येतं का कुठली गोष्ट होतं का?
नाही नाही.
ती झाड असल्यामुळं मित्रांनो अडचण येते जरा बरं का, पण आता काय करता, हाय ती हाय.
फिरली का
होय, डोळ्यात काय गेलं?
वर?
मोहर गेला काय?
हम्म.
बर.
अहो फिरली गुढी, आत नाही करावं लागतंय वंकार खाली दमानाच. अशी रांगोळी काढली मित्रांनो, कशी वाटते या? हा
एकदम मस्त आहे.
तर मित्रांनो लागले तर बरं का पूजा करायला.
पाचपट वाढायचं ना,
जुळं ना काय तुम्हाला का लक्षात येणार?
लक्षात राहायला पाहिजे की.
इकडे घेतलंय बघा ही असं ताटात सगळं त्यांनी, त्या ह्याच्यावर पण टाका की.
हे आता हाय तर टाकतो. बरं, हा आता काय करायचं सांग.
साधं साधं भोळं आपलं आहे का नाही? आता अगरबत्ती
अगरबत्ती पहिली लावतो.
इथे इथे इथे.
मागं सर आता नारळ फोडा.
साखर निवड आधी दाखवतो की.
हा आणलाय
आहे साखर.
शेवाळ्या करते ती मित्रांनो, पण आपल्या काय शेवाळ्या केल्या नाही त्या. आता पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे का ना?
बरं, आता नारळ फोडून परत हे सगळं ठेवू का?
हा परत नारळ फोडून नारळा संग द्यायचं असतं.
हां मग काय फोडणार
फोडा फोडा.
पलीकडे फोडा तिकडं. हा तिथं फोडा. काय नारळातून पाणी निघालं.
भरपूर.
या बघून आणलाय ना.
कुणी आणलाय? तो आणलाय होय.
बघून पाणी.
आता काय करा, थोडं खोबरं काढा त्यातलं आणि ती खोबऱ्यावर लिंबाचा मोहर आणि ती हरभऱ्याची डाळ आणि गुळ आणि ती तिथं पहिला नैवेद्य दाखवा त्याचा गुळीला.
आणि सुंदर.
ती खोबऱ्या तुकडा ठेवलेला ते घ्या. पाच झालं थोडं ठेवायचं असतं ओंकार. हा ठेवा तिथं. पडा पाय आता सुकी ठेवा म्हणावं आम्हाला.
फोडा.
झाली बघा एकदाची आपली गुढी उभा करून ना पूजा ही सगळी व्यवस्थित झाली. गुढीपाडव्याच्या माझ्याकडं तुम्हाला लय लय शुभेच्छा.
माझ्या कुंड दे सगळ्यांना, आमच्या सगळ्या सगळ्या फॅमिलीला आमच्या कुंड गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या.
त्या मुहूर्तावर तुम्हाला सांगतो बघा, हे बघा आपण काल अजून नवीन बाजार आणलाय सगळा.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे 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 इकडे.
हे बघा ही दिसतोय का?
अहो दमानं
फुटत नाही हो, हलकं फुलकं नाही.
मुहूर्तावर म्हणल्यावर काय ढिलं नाही बघा मित्रांनो. हाय तुमच्या आशीर्वादानं चालू बघा. अहो नीट तर ठेवा. मिरची कशी आहे दाखवा.
हे बघा ही दहा किलो मिरची आणली. मिरचीचा कलर निसता बघा कसा आहे
एकदम लाल भडक आहे मिर मिरची मित्रांनो. आणि मिरची आपली ही देशी आहे मित्रांनो, बारीक ती मिरची.
आणि तिखट जाळ पण आहे.
झणका नुसतं वास मग घरात खाकाना उठतंय. तर ह्यात सगळी मिरची आहे ही जी लाग आपण काय एवढ्या सगळ्या मिरचीचा करणार नाही आहे का नाही हो?
नाही यातनं काय करायचं आहे, कमीत कमी एक तीन किलो ते चार किलोची नुसती अशी तांबडी चटणी म्हणजे पक्की, त्यात मीठ नाही पीठ नाही काय नाही, नुसतं हाय असं त्यांना बुका फपुट पाहिजे तर ते करणार आहे.
हा त्याची ऑर्डर काय नाही, बुका
आणि हे सगळं सात किलोचं मटेरियल आहे.
हे सगळं आहे ते सुट सुट करून दाखवाय जरा.
काय सुट सुट यावं काही धन आहे तर दीड किलो, ही खोबरं आहे दीड किलो, ही बाकीचं लागणारं मटेरियल आहे आणि ही सौदा आहे इथं बघा सगळं आहे इथं.
अजून ह्यात लागणारी वस्तू नाही त्या काय मित्रांनो, कांदा नाही जे काय आपण
कांदा नाही, लसूण नाही, ते आपण परत टाकणार आहे. तेल आहे, पण हे प्युअर मसाल्याचं साहित्य एवढं सगळं आणलंय आपण.
ते बाकीच.
मोठं मीठ आहे, मीठ अजून एक किलो लागणार आहे.
तर मित्रांनो बघा हे असं आहे सगळं.
आणि सौद्या बाबतीत दिला मीटर नाही, सौद्यात सगळं गुण आहे इथं पाहिजे ते. आणि मटेरियल आपण दिल्यानं टाकत नाही, काय असेल ते तुम्हाला दाखवू नाही, माग पुढं नाही. तिखट आपलं कसं होतंय झणझणीत.
आणि त्याचा पण मुटका असा आ असा मुटका झाला पाहिजे यासराज आपल्या.
अहो कोणी बी खाऊ द्या, भाजीनं त्यांनी तिखट त्या भाजीत टाकली, चव दिली पहिले, चवीनच खाल्लं पाहिजे.
भलं कलर तिखटाचा कसा बी असू द्या, कलरनं फरक पडत नाही हो, चवीचा फरक आहे. लागते काय क्वालिटी, क्वालिटी शेवट मागणी नाही. घाण काढायचे, वाळू घालायचे त्या. आणि आपला तिखट म्हणजे पारंपरिक जुन्या परंपरेनं जे आमची आई ही काय बनवत होती आजी, त्या पद्धतीनं आपण बनवतोय आणि तीच पद्धत आपण बारमाही ठेवणार आहे.
आजी कड कडावर ठेवणार आम्ही ही आता.
आता कसं आहे, आपण बाजार आणाय गेलो, दुकानदाराला जर विचारलं की बाबा आपल्याला चांगला कट आला पाहिजे आणि भाजी झणझणीत झाली पाहिजे किंवा मसाला झणझणीत झाला पाहिजे तर काय करावं लागेल?
हा
दुकानदार म्हणते तर कांदा टाकू नका, लसूण टाकू नका, मिरच्या भाजू नका.
तस करायचं नाही,
आणि कसा कट येतोय बघा.
चवच नाही त्याशिवाय. हा हा बेडगी टाकायची,
आणि बेडगी टाका अर्धा किलो. अहो आपण बेडगीचा वास देखील देत नाही.
कडवाट लागते बेडगीनं.
आई मटेरियलला चिकार होतंय.
बरं ती खोबरं सोडून शिना हे करा, मी चिरत बसते, तुम्ही गुरु बांधून येस तर का मिरच्या नीट करू आता.
काय करू काय नाही, आता एक दोन तास निवांत सगळं आपला स्वयंपाक बिपाक झाला, गुढीला निवद दाखवला की दुपारच्या वेळेत आपलं घ्यायचं तिकडं बाहेर आपलं गोट्यात बसायचं, त्यातनं काढायला असं नीट करत नीट करत नीट करूनच वाळू घालायची, वाळू घालून नीट करायची नाही.
स्वयंपाक कर म्हणा. हा अरे बापरे, बर बर बर.
आणि घ्यायचा उद्या किंवा परवा आपला मसाला करून, तोपर्यंत आपल्याला हाय दुसरं ती डाळ मटकी जी आणून ठेवली आहे ती सांडगं बनवायचं तर सांडगीची ऑर्डर आली आहे, शेवाळीची ऑर्डर आली आहे.
त्याला सुळण कुठलं काम करावं काय नाही.
पण करणार दोघ आहे, करता काय?
<laughs>
आपण एवढ्या मिरच्या आणल्या तर ह्याचं कारण तुम्हाला सांगतो दादा, व मुंबईची आपल्याला दहा किलोची एकदम ऑर्डर आली. ती दादा आपल्याला गुरुवारी
बुधवारी किंवा गुरुवारी.
बुधवारी किंवा बुधवारी आमाण सोडतो म्हणले आणि शनिवार किंवा रविवार पंढरपूरला दर्शनाला येणार आहे ते.
बर
मग जाताना ती दहा किलो तिखट एका मुठीने घेऊन जातो म्हणले.
घेऊन जा.
आणि तिखट जर आम्हाला आवडलं तर त्यांचं काय म्हणजे मिसळ पावचं स्टॉल आहे तर चार,
नाही त्यांचं हॉटेल आहे आणि स्टॉल पण दुसरं काय आहे वाटतं.
हां ते नंतर अजून आम्हाला आवडलं तर दहा दहा किलो म्हणलं तर एका मुठीनं महिन्या दीड महिन्याला चाळीस किलो तिखट उचलतो म्हणले. आणि तिखटा बार तिखटा बाबतीत कुठल्याही मटेरियलची हायगाय करणार नाही.
असं ते काय करायचं ते सगळं चांगलंच करायचं आहे हो,
आता कालचं तिखट बनवलंय मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आवर्जून सांगतो. चार किलो मिरच्या, खोबरं, सौदा, धन, ही जी काय बाकीचं मटेरियल आहे हे तीन किलो टाकले.
बराबरी नाही सगळं मित्रांनो. अव आता ती जाऊ द्या, ही झालंय सगळं खरं आहे, पण चरव्या वाट बघते ते लोणी काढायचं आहे, कुठलं काम करायचं कुठलं ठेवायचं. तुपाच्या तीन किलोची ऑर्डर आली आहे, ती टाकायची आहे अजून.